ऋषींना
अगदी अगदी अगदी. म्हणजे सप्तऋषीचं स्मरण त्याच्याकरताच करतो, कारण की ही सर्व जी काही आपल्याला उपलब्धी झाली ज्ञानाची, तर ही ऋषींच्याच कारणाने झाली.
आणि त्यांच्यामार्फतच आहे.
आणि प्रत्येक ऋषी आपल्या ठिकाणी अतिशय समर्थ आहे सांगायला, आणि प्रत्येकाने आपले सिद्धांत मांडलेले आहेत. त्यामुळे जी ऋषी संस्कृती होती ती ऋषी संस्कृती आपल्याला स्मरण करण्याकरता अत्यंत उचित आहे.
वाटत
आणि म्हणूनच ऋषीपंचमी जे करतो आपण, आत्ता जी झाली ऋषीपंचमी, त्याच्यामुळे त्यांचं ह्या सर्व ऋषींचं स्मरण आणि आज सुद्धा ऋषितुल्य लोक जे आहेत तर त्यांचं सुद्धा म्हणजे अगत्याने त्यांचं सत्कार करणे आणि त्यांच्याकडून बोध प्राप्त करणे याच्याकरताच ही ऋषीपंचमी आहे.
त्यांचं स्मरण म्हणून करायचं. हो. हो.
तेव्हा ही ऋषी संस्कृती फार श्रेष्ठ आहे भारतामध्ये आणि तेच आपल्या वेददर्शनात आता आपण पाहतोय.
खूप छान वाटतं, खूप छान माहिती मिळते.
वसिष्ठ ऋषींच्या बद्दलच्या ज्या अनेक चरित्राच्या घटना आहेत त्याच्यामध्ये ते वेददर्शन करण्याकरता मंत्रद्रष्टा कसे झाले आणि मंत्रद्रष्टा होण्याकरता हे काय काय लागतं हे सगळं त्याच्यामध्ये बरोबर सांगितलंय.
आजच्या प्रबोधनातून बोध काय घ्यायचा आहे आम्ही?
आजच्या प्रबोधनामध्ये प्रामुख्याने जे सृष्टीक्रम कसा आहे आणि प्रजापती आत्मतत्व आणि प्रजापतित्व, तर प्रजापतित्व म्हणजे जो या सगळ्या ब्रह्मांडाला निर्माण करतो आणि जो विराट पुरुषाच्या रूपात आहे. आता आपला मुख्य विषय सुद्धा आपल्या बुधवार ते शनिवार, शनिवार ते बुधवार जे चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा जो विषय घेतलेला आहे तो विषय साधारण ह्याच प्रकारचा आहे की जो विराट महामानव असं त्याचं नाव आहे.
हा. हो.
त्या विषयाचं नाव जे आहे ना विराट महामानव, म्हणजे आपल्यामध्ये बीजरूपामध्ये तो आहे विराट महामानव, पण आपल्याला त्या बीजाचं अंकुरात रूपांतर करणं आवश्यक आहे. म्हणजे काय, या प्रजापतीचं आपल्याला समजून घ्यायचं, याचा अर्थ काय, याचा अर्थ असा की आपण पूर्ण विश्वाशी एकरूप झालं पाहिजे. तो विश्वरूपात तोच आहे आणि तोच अत्यंत सूक्ष्म रूपामध्ये आपल्या या देहाच्या रूपात आहे.
हा. हो.
तर त्या दोन्हीचाही परस्परांचा जो संबंध आहे तो आपल्याला तो प्रस्थापित करता आला पाहिजे.
हा.
म्हणून ह्याच्यामधून बोध जो घ्यायचा आहे म्हणजे या सगळ्या विवेचनामधून तो बोध असा आहे की आम्ही आता जीवभावामध्ये फक्त आमचं मर्यादित जीवन फक्त जगतोय.
हो.
आम्हाला विश्वाबद्दलची जी एक एकरूपता आपल्याला प्रस्थापित करायची ती आम्हाला अजून तितक्या प्रकर्षाने जाणवत नाही. आणि जोपर्यंत मनुष्य विश्वरूपात जात नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थाने भक्ती निर्माण होत नाही.
हा. हो.
तो फक्त मी आणि परमेश्वर हे दोन वेगळे आहेत आणि बाकी सर्व जे जीव आहेत ते वेगळे आहेत अशी भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये तो अपपरभाव असतो.
<laughs>
मी आणि इथे सांगितले ना अहमस्मी किंवा अहम हा जो शब्द पहिल्यांदा आला तर त्या ठिकाणी हे सगळं विश्वाची निर्मिती सुरू झाली की मी आणि तू हे दोन जोपर्यंत सर्वनाम चालू आहेत तोपर्यंत भेद हा असणारच.
हो. हा. हो.
पण सुरुवातीला एकच होता, सुरुवातीला दोन नव्हतेच.
आणि आजही दोन नाही आहेत, दोन ही कल्पना आहे. पण ती कल्पना दूर करून सत्याचं आपल्यामध्ये प्रतिबिंबित करायचं झालं तर आपल्यामध्ये जे जे भेटीजे भूत त्याशी मानजे भगवंत अशा प्रकारचा जे काही सिद्धांत सांगितला तर ते आपल्यामध्ये त्याच्यामध्ये जी एक जी एकरूपता किंवा जी एकच तत्व त्या ठिकाणी आहे याचं आकलन करून घेणं हा बोध आहे.
हो. हं.
आणि तुम्ही जर आकलन नाही केलं आणि स्वतःची एक वेगळी भूमिका, एक वेगळेपणा असा जर ठेवला तर परमेश्वराची भक्ती होणार नाही ना.
हो.
कारण तो सर्वत्र आहे.
हो.
तो म्हणतो मी तुमच्यामध्येच आहे असं नाही, मी प्रत्येक जीव मात्रामध्ये आहे. तुम्ही त्याची जर हानी केली तर ती माझीच हानी आहे.
हो, हो.
तर ते हे सगळं तत्वज्ञान सांगण्याची ही पार्श्वभूमी आहे पहिल्यांदा, त्याची पार्श्वभूमी आलं लक्षात.
हां. हो, हो. Shri Swami Samarth.
Shri
सर्वांना आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा.
सुक्ताबद्दल काय सांगता?
हा
पवमान सुक्ताबद्दल,
बोला.
पवमान बद्दल
हा
मध्ये तुम्ही पवमानाबद्दल काहीतरी बोलला.
हा, म्हणजे तीन मंत्र सांगितले पवनातले, पवमानातले.
हो.
पवमान मोठं, खूप मोठं क्षेत्र आहे, पण पवमानाच्या ह्याच्यामधले तीन मंत्र आपण आता पाहिले.
हा.
आपण तमसो मा ज्योतिर्गमय, हा हा, असतो मा सद्गमय आणि मृत्योर्मा अमृतगमय, हे जे तीन आहेत ना, हे तीन पवमानाच्याच क्षेत्रातले हे मंत्र आहेत. आणि ह्या मंत्राचा अर्थ जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने प्रवेशच नाही होत.
हा.
की आपल्याला परमेश्वराला काय मागितलं पाहिजे, तर हे तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे तमस म्हणजेच मृत्यू आहे, म्हणजेच अज्ञान आहे. या अज्ञानाला दूर करून तू मला ज्ञानस्वरूपता आणून दे. तर हे इथून सांगितलंय आणि हे तीन विभागामध्ये सांगितलंय पूर्ण. आलं का लक्षात? चला छान.
तेवढाच उल्लेख होता म्हणून, तेवढाच उल्लेख आला आणि मग पुढचं कळलं नाही लगेच म्हणून.
हा, अच्छा. नाही, आता हे तीन म्हणजे एकाच अर्थाचे तीन आहेत त्यांनी, हा, पण त्यांनी सुटे सुटे करून सांगितले.
तीन आहे.
माणसाला भीती जी आहे मृत्यूची असते, पण मृत्यू म्हणजे काय आहे, तर मृत्यू म्हणजे अज्ञान आहे. मृत्यू याचा अर्थ अंधकार आहे. म्हणजे आपण त्या अमृततत्वापासून आपण जेव्हा दूर जातो तेव्हा आपण मृत्यूच्या सहवासातच असतो. तर इथं मृत्यू या शब्दाचा अर्थ काय आहे हे आपल्याला कळालं पाहिजे. केवळ देहाचा त्याग म्हणजे मृत्यू नव्हे, तर अमरतत्वाचं अज्ञान म्हणजे मृत्यू आहे.
तत्वाचं अज्ञान.
हा, तर हे सांगण्याकरताच हे तीन मंत्र आहेत की जोपर्यंत तुम्ही त्या अमृत तत्वाला प्राप्त करत नाही ना, तोपर्यंत तुमचा प्रवेशच नाही अध्यात्मशास्त्रामध्ये. असं लक्षात आलं ना? हा.
मी उगीचच म्हणतो अध्यात्म कळते.
हा.
चला, छान, उत्तम. महाराजांची कृपा अखंड राहो. हा बोला.
नमस्कार काका, Shri Swami Samarth.
हा नमस्कार, Shri Swami Samarth. बोला बोला बोला.
हा, मला एक थोडंसं असं विचारायचं आहे की आता पितृ पंधरवडा येतोय ना, तर मग या संदर्भात स्वामींचं काय असतं म्हणजे मार्गदर्शन, की आपण काय वेगळं असं केलं पाहिजे की आपण जेणेकरून आपल्या पितरांना सद्गती मिळेल?
हो. नाही, मुख्य काय माहिती का, की पितरांचं जे पहिल्यांदा हे पंधरवाड्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याच्यावर स्वामींचं काय म्हणणं आहे, तर पहिल्यांदा विशेषत्व काय आहे हे आपल्याला कळालं पाहिजे. विशेषत्व असं आहे की 14 भुवनामध्ये जे पितर लोक म्हणजे ज्यांचं स्थान जे आहे ते अंतरिक्ष, त्याला आपण भू भुवा स्वाहा म्हणतो. त्यामध्ये भुवा हा जो शब्द आहे तर तो हा अंतरिक्षाच्या संदर्भात आहे आणि त्या अंतरिक्षामध्ये हे सर्व पितरगण असतात तिथे.
हो.
आणि ह्या 15 दिवसामध्ये जी काही पृथ्वीचं आणि पूर्ण ब्रह्मांडाच्या ह्याच्यामध्ये जे भ्रमण चालतं, तर त्याच्यामध्ये ह्या 15 दिवसामध्ये ते अंतरिक्षातले जे पितर आहेत ते ह्या भूलोकात येतात आणि जे आपल्या जे वंशज असतात तर त्यांनी आपलं स्मरण करावं, आपला सन्मान करावं अशी त्यांची इच्छा असते. म्हणून ते त्यांच्या त्या तिथीला म्हणजे या 15 दिवसामध्ये त्यांची जी काही पुण्यतिथी जी तिथी असते त्या तिथीला त्यांचं विशेषत्वाने तुमच्याकडे प्रवेश असतो आणि मग सर्व पितरीला मग सगळेच असतात असं हे केलेलं आहे.
बर. हा.
तर इथे काय माहिती आहे का, की आमच्या ह्या जे काही ज्यांचं हे मृत्यू झालेला आहे आणि भूलोक सोडला आहे ज्यांनी आणि जे आता पितरलोकात गेलेत, तर त्यांचं तुम्ही स्मरण कमीत कमी वर्षातून एकदा तरी करा.
बर. हं.
या निमित्ताने हे पितृपंधरवाडा आहे आणि त्या त्या तिथीला तुम्ही आपले जे कोण पूर्वज गेले त्या सर्वांचं स्मरण करावं, कमीत कमी 3 पिढ्यांचं स्मरण करावं असं प्रघात आहे.
हा. हा. हा.
काय तर अशा प्रकारचं ते स्मरण करण्याकरता म्हणून ह्या गोष्टीचं या इथे योजना केलेली आहे. आणि मग महाराज म्हणतात की शेवटी हे पितरांचं सगळं जे तुम्ही करता तर अंतिम पितर मीच आहे तुमचा.
हं. हा. हा. म्हणजे आर्य देवता जी म्हटलेली ती ना?
म्हणजे हाच आहे. हा हा, आर्यन देवता सांगितली आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे पितरांचे हे दाखवले आहेत पूर्ण.
हा, हा, हा. बर.
आणि त्याचं आपण म्हणजे तर्पण करतो, हे दररोजच्या अनुष्ठानामध्ये तर्पण आहे आणि त्याचं हवन पण आहे, पण हवन लोकांना माहिती नाही साधारणपणे.
माहिती नाही.
हा.
हा. नाही, आता मग आता मी एक स्त्री म्हणून मी काय केलं पाहिजे आता या 15 दिवसामध्ये? मग असा एखादा जप, स्वामी जप करून पितरांना अर्पित केला वगैरे तर असं चालू?
नाही. हा, म्हणजे स्वामींच्या मध्ये सर्व पितर बसले आहेत अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण स्वामींचा विशेष जप केला तर तो अतिशय लाभदायक आहे.
हा, हा. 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 लाभदायक आहे. हा, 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 हा. ते विचारायचं होतं म्हणजे या 15 दिवसात मी एक काय सेवा करू अशी विशेष की ती
हो. हा, म्हणजे सर्व पितर त्यांच्यामध्ये बसलेत. आता मी पुष्कळदा लोकांना म्हणतो की ते स्वामींच्या लोकांमध्ये निघून गेले, आता ते स्वामींच्या बरोबर आहेत.
हा. हा.
असं काही वेळेला काही लोक म्हणतात की आमचे आता वडील गेले किंवा आजोबा गेले तर कुठे असतील ते, तर म्हटलं ते स्वामीमध्ये विलीन झालेले आहेत.
हां, हां. हां, हां, हां.
आता म्हणजे जेव्हा ते स्वामीत विलीन झाले असं म्हणतो तेव्हा 15 पितृवाड्यामध्ये स्वामींचं स्मरण हे पितरांचं स्मरण होत असते.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता तुम्ही जे म्हणाला ना सर्वभूती परमेश्वर, मग तो असाच <chuckles> म्हणजे पितर परमेश्वर पण स्वामीच आहेत माझे, हे लक्षात घेऊन तो तर हां.
हा, हाच अर्थ आहे तो. हा, असं बस. त्या ठिकाणी ते सुरक्षित आहेत, कुठलाही क्लेश त्यांना नाही आणि ते स्वामींच्या मध्ये विलीन झालेले आहेत.
बरोबर.
हा अर्थ तिथे घ्यावा. हा, कळालं? छान आशीर्वाद आहे. Swami Samarth.
मला एक फक्त असे डिस्कस करायचं होतं.
हा
म्हणजे जसं जसं म्हणजे हे आपण वाचतो स्वामींचं जे पण प्रवचन आहे किंवा बुकमधून, मग असं वाटतं की आपण जे आतापर्यंत लहानपणीपासून जे शिकत आलो, काही काही त्याच्यात म्हणजे डिफरन्स आहे. म्हणजे रियालिटी कम्स, आपण ज्या गोष्टींना इम्पॉर्टन्स द्यायचो आधी, आता वाटतं की अरे नेम फेम काही राहिलेलं नाहीये. म्हणजे थोडं थोडं आपण बरोबर ते म्हणजे नामस्मरण आणि त्या साईडला वळतो, पण एक वेळ अशी म्हणजे वाटते की आपण सगळ्यापाशी विरक्त झालो आहे का?
हा
म्हणजे प्रत्येकात आपण काहीच म्हणजे कळत नाही. म्हणजे म्हणजे ही स्टेट जी आहे ती येते का पण, म्हणजे असं मलाच वाटतंय, असं म्हणजे <laughs> विचारायचं होतं मला.
हा हा हा. नाही, असं काही नाहीये. मुख्य म्हणजे प्रश्न हा ज्ञानाचा आणि अज्ञानाचा आहे. हा प्रश्न म्हणजे कुठेतरी संन्यस्त वृत्ती आणि आपली गृहस्थाश्रमामधली प्रवृत्ती असे जे दोन भाग केले आपण आणि त्या त्या दोन भागामध्ये आपण फार लवकर वयामध्ये संन्यस्त होतोय का अशी आशंका आपल्या मनात येते.
हा. करेक्ट.
तर अशी आशंका घ्यायचं कारण नाहीये. आपण आपल्या प्रपंचामध्ये राहून ज्ञानी झालं पाहिजे. ज्ञान म्हणजेच संन्यस्त आहे, ज्ञान म्हणजेच विरक्तता आहे. ज्ञानाचा अर्थच असा आहे की त्याची वास्तविक जी गोष्ट आहे, वास्तविक स्थिती आहे, त्या वास्तविक स्थितीचं आपल्याला तत्वस्वरूपाची जाण असणं आवश्यक आहे. ती जर जाण नसेल आणि त्याचं अज्ञान असेल तर मनुष्य काय करेल माहिती आहे का, की अज्ञानात आणि भ्रमामध्येच आनंद घ्यायचा प्रयत्न करेल. सर्वसाधारण मनुष्य संसारामध्ये त्या अज्ञानाचाच आनंद घेत असतो. तो खऱ्या अर्थाने त्या संसाराचं काय महत्त्व आहे आणि ते संसारात मला जे काही माझं कर्तव्य करायचं आहे त्या कर्तव्याचा नेमका अर्थ काय हे त्याला माहिती नसतं, म्हणून त्याला खरा आनंदही मिळत नाही, संसारातही मिळत नाही आणि परमार्थातही मिळत नाही.
हो.
तर फक्त कष्ट आणि क्लेश मिळतात.
तर त्याचे कष्ट आणि क्लेश दूर व्हावेत आणि तो अतिशय निखळ स्वच्छ आनंदामध्ये राहिला पाहिजे आणि तो संसारात त्याने परमार्थ सिद्ध केला पाहिजे. हा त्याचा अर्थ.
हम्म.
म्हणजे काही वेळेला लोक म्हणतात आम्ही निवृत्त मार्ग स्वीकारायचा का प्रवृत्त मार्ग स्वीकारायचा, त्याच्यावर महाराजांनी उत्तर खूप छान सांगितलंय.
हा.
निवृत्ती जी आहे ती अज्ञानाची करा आणि प्रवृत्ती जी आहे ती आत्मज्ञान प्राप्त करण्याकडे ठेवा. त्यामुळे प्रवृत्ती आणि निवृत्तीचा निषेध किंवा स्वीकार नाही आहे, तर त्याचा खरा अर्थ समजून त्याच्या अनुसार आपलं आचरण असलं पाहिजे.
हा.
म्हणून आपण काही संसार सोडू शकत नाही, पण तो संसार कशा रीतीने करावा याचं ज्ञान असणं आवश्यक आहे ना.
बरोबर.
विरक्त म्हणजे काय, फक्त भगवे वस्त्र नेसले म्हणजे विरक्ती नसते.
हा.
भगवद्गीतेचा 5वा अध्याय वाचतो, त्याच्यामध्ये या प्रश्नाचं विवेचनाचा अर्थ दिलेला आहे पूर्ण, की संन्यास म्हणजे काय, की जो मी माझा ह्याचं सोडून दिलेला आहे, ज्याने हे मी आणि माझा हे अज्ञान आहे, असं काहीच नसतं, मी आणि माझा असं काहीच नसतं, तर हे सर्व काही परमात्म्याचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी कर्तव्य करण्याकरता आपल्याला ही मिळालेली संधी आहे. त्यामुळे आपल्याला त्याचं खरं ज्ञान ह्या संसाराचं कळणं, तर कळालं की तो दुःखी होऊ शकत नाही, अन्यथा संसार हे दुःखाचं सागर आहे असं म्हटलेलं आहे. परंतु त्या संसारामधला परमात्मा जर लक्षात आला तर संसारा इतकी उत्तम साधना, गृहस्थाश्रमासारखा उत्तम आश्रम दुसरा काहीच नाही आहे.
हम्म हम्म.
पण अर्थ कळाला पाहिजे ना, ज्ञान झालं पाहिजे ना. ज्ञानच नसेल तर आपण काय फक्त क्लेश हुडकत असतो, आपल्याला कुठे कुठे त्रास आहे याचं आपण संशोधन घेत असतो, इथे मला त्रास आहे, तिथे मला त्रास आहे, पण आपण त्यातला आनंद नेमका कुठे आहे याचं कधी संशोधनच करत नाही आपण, त्याचं ज्ञानच प्राप्त करत नाही. आणि ह्या कारणाने माणसं जी आहेत ती संसारापासून दूर होतात आणि मग म्हणतात की आता मला फक्त नाम घ्यायचं आहे, आता मला सगळ्या माझ्या इच्छा संपलेल्या आहेत. तर हे काही खरं नाही आहे, हे बोलणं अजिबात खरं नाही आहे. आपल्याला सत्य काय हे कळालं पाहिजे, ज्ञानाचं अधिष्ठान असलं पाहिजे आणि आपल्या कर्तव्यात आपण तत्पर असलं पाहिजे आणि सर्व प्रकारचा आनंद आपण घेतला पाहिजे. हा त्याचा अर्थ आहे. आलं लक्षात?
हा.
आशीर्वाद, स्वामी कृपा, स्वामी स्वामी श्री स्वामी.
हो हो. Shri Swami Samarth.
बोला संजय, बोला.
हा, नमस्कार काका.
हो, आशीर्वाद आहे, बोला बोला.
काही नाही, आशीर्वाद घ्यायसाठीच फोन केला होता.
हा, छान, चला कृपा.
<chuckles> बरं. आणि एक शंका अशी आहे काका, गीता प्रत्येक वेळेस वाचताना ना त्याच्यामधून आणखीन आणखीन खोल खोल जातो आहे.
हो, आहेच आहे तसं, म्हणजे सागरच आहे ना मोठं. गीता हा ज्ञानाचं आणि भक्तीचं सागर आहे. काय, जेव्हा ज्ञानाचा अभ्यास करतो तेव्हा भक्ती निर्माण होते आणि जेव्हा भक्तीबद्दल आपण बोलायला लागतो तेव्हा त्याचं ज्ञान प्राप्त होतं. तेव्हा ज्ञानावर भक्ती करणे आणि भक्तीचं ज्ञान प्राप्त करणे ही भगवद्गीता आहे.
काय, आणि त्याला अंत नाहीये.
हा.
त्याच्यामुळे ज्ञान हे सागरासारखं असल्यामुळे तुम्ही सागराला किती लिटर पाणी हे मोजू शकता का? नाही मोजू शकत.
नाही.
तर त्याप्रमाणे त्याचा अंत नसल्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा वाचन करता तेव्हा तेव्हा नवीन नवीन अर्थ तुम्हाला त्यात कळत असतो.
अच्छा, म्हणजे त्याचं मनन आणि चिंतन आणि वाचन चालू ठेवावे हाच एक.
चालू अखंड अखंड चालू ठेवा आजीवन. त्यात असं काय नाही बा आपण भगवतीचे 18 अध्याय वाचले, 700 श्लोक वाचले, आता आपल्याला काही पुन्हा वाचायची गरज नाही, असं होऊ शकत नाही. कळालं ना? त्यामुळे ते नित्य वाचनात आणि नित्य चिंतनात असायला पाहिजे.
हो का?
हा बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. शिवाजी बोला.
हा, काय नाही काका, सगळं छान आहे, ऐकतोय व्यवस्थित आणि आकलन करण्याचा प्रयत्न करतोय.
हा छान. हा बरोबर आहे, स्वाभाविक.
चालेल चालेल.
त्यामुळे प्रश्न विचारल्याचं आकलन होईल जास्तीत जास्त. काय आता
हो हो. आणि प्रश्नोत्तरामध्ये बऱ्याच गोष्टी कळतात काका.
<laughs> खरंय.
हा, जरी हे नाही समजलं ना, तुम्ही जेव्हा सांगत असताय तेव्हा, तर नंतर सगळं उलगडा होतोय.
हो हो, नाही छान आहे, छान अगदी. मुख्य म्हणजे ऐकताना एकाग्रतेने अगदी मेडिटेशन स्टेटसमध्ये स्वतःला आणलं पाहिजे आणि अगदी डोळे झाकून ऐकलं पाहिजे.
चालेल. हा.
कान उघडे आणि डोळे झाकणे हे दोन महत्वाचं.
बर बर. डोळे झाकून.
डोळे आता कान बंद आणि डोळे उघडे असेल तर ते मला बाकीच्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी जास्त दिसतील.
चालेल चालेल. हो, बरोबर बरोबर. चालेल.
म्हणून हे म्हणजे ऐकायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर डोळे झाकले पाहिजेत आणि कान उघडे केले पाहिजेत.
हो. हा.
म्हणजे मग आपल्याला फक्त श्रवणाचे शब्द जसे मध्ये आले की मधलं जे मध्ये जे चर्निंग होईल ना ते ऑटो सिस्टीम मध्ये जाईल.
हा. हा.
ते तिथे तुम्हाला जसं आपण अन्नाचा घास खाताना आपण जिभेला ती चव चांगली वाटली पाहिजे इथपर्यंतच काळजी घेऊ शकतो.
हो, बर. हा.
पण घशाच्या खाली गेल्यानंतर ते डायजेस्ट होतं का नाही होत हा तुमचा विषय नाहीये.
बरोबर. नाही नाही, <laughs> बरोबर.
तसं तसं मी सांगतो की हे जे आहे ना, हे ज्ञानाचं अन्न जे आहे ते अन्न आपण अतिशय एकाग्रतेने खाल्लं पाहिजे.
हा.
नंतर जेव्हा ते शरीरात भिनतं ना तेव्हा त्याची प्रक्रिया ही ऑटो सिस्टीम मध्ये जाते.
हा. हा. बरोबर.
मग ती तुम्हाला हळूहळू बोध द्यायला लागते.
चालेल चालेल.
जसं गाई जी आहेत ना त्या ह्याच्यामध्ये रानामध्ये जातात चारा घ्यायला, तर चारा खाताना त्यांना सारखं हिंस्र पशुची, वाघ सिंहाची वगैरे भीती असते, तेव्हा ती भरभर भरभर खाऊन ते गोठ्यामध्ये येऊन बसतात आणि नंतर मग ते मग रवंथ करतात, रवंथाची प्रक्रिया, मग ते रवंथ हे आपोआप होतं आपल्या.
हो. हा. हो. बरोबर. चालेल चालेल.
हा, छान.
आशीर्वाद असू दे काका. Shri Swami Samarth.
खूप आशीर्वाद. Shri Swami Samarth.
Shri Swami.
हा, चला आपली वेळ संपत आली आहे, अजून कोणीतरी बोला.
श्री.
Swami Samarth काका.
श्री सर्वांना आशीर्वाद आहे. Shri Swami Samarth.
हम्म.
नितीन कोले, खूप आशीर्वाद, स्वामींची कृपा.
काका,
हा, देगावकर बोला. देगावकर.
Shri Swami Samarth काका.
रामायणामध्ये जेव्हा वनवासाला निघाले तेव्हा सीतेनी आपल्या वडिलांचं श्राद्ध केल्याचा उल्लेख आहे.
हा, बर बर.
पण त्याच्यानंतर म्हणजे श्राद्ध असेल, म्हणजे ते श्राद्ध किंवा तर्पण आदी सगळे जे काही पितरांचे विधी आहेत, तो नंतर मग ते पूर्णपणे ते फक्त पुरुषांनी करायचे असा जो हे झाला, तर तो म्हणजे हे असं नेमकं का घडलं?
हा,
आणि सगळे जे अधिकार आहेत म्हणजे आपल्याकडे नंतरच्या ह्याच्यात पूर्वी इव्हन अग्निसंस्कार सुद्धा स्त्रियांनी केलेत वडिलांचे, पण मग ते नंतरच्या म्हणजे काळामध्ये नामशेष व्हायचं कारण काय होतं? आणि आता सुद्धा आपण ते म्हणजे तो त्यांना अधिकार आहे ना?
नाही, मुद्दा इथे काय माहितीये का, पहिली गोष्ट या श्राद्धाच्या बद्दलचं जे मूलभूत संकल्पना आहे ती कळाली पाहिजे आणि मग विधिविधानाचा विचार हा त्याच्या आधारावर केला पाहिजे. तर मूळ श्राद्ध हा शब्दाची व्युत्पत्ती अशी आहे की श्रद्धेने केलेले कर्म म्हणजे श्राद्ध, बरोबर आहे. आता श्रद्धा ही श्रद्धेमध्ये विभाग नाही होऊ शकत. श्रद्धा ही पुरुषाची पण असू शकते आणि स्त्रीची पण असू शकते. म्हणजे एखाद्याला विचारलं की बा तू स्त्री आहेस तर तुला श्रद्धा ठेवण्याचा अधिकार नाही, तर असं म्हणता येणार नाही. तर श्रद्धा जी आहे विषय आहे म्हणजे विश्वास, श्रद्धा आणि जिथे समर्पण भाव आहे म्हणजे परमेश्वरावरची श्रद्धा आहे, तर आपल्याला असं म्हणता येणार नाही की स्त्रीने परमेश्वराची श्रद्धा ठेवायचा अधिकार नाही आहे, फक्त पुरुषाला अधिकार आहे, असं म्हणताच येणार नाही. तेव्हा श्रद्धा हा विषय जो आहे तो दोघांचाही आहे काय, आणि त्याच्यात विशेष बोलायचंच झालं तर ते स्त्रीचा जास्त श्रद्धेचा विषय असतो. तर या श्रद्धेने केलेले जे कर्म आहे, आता कर्माचा संबंध जेव्हा येतो ना तेव्हा त्याला श्राद्ध म्हटलेलं आहे. श्राद्ध कर्म असा शब्द आहे. तर श्राद्ध कर्म म्हणजे विधिविधानाची कृती येते आणि कृती जी आहे ना ही त्याच्या भावनेपेक्षा गौण आहे. कृतीमध्ये गौणता आहे. त्याच्या त्या समजा पुरुष श्राद्ध करतोय पण त्याला त्याचं लक्ष विचलित आहे कुठेतरी दुसरीकडे, तर ते श्राद्ध होऊ शकत नाही. पण ती स्त्री स्वयंपाकामध्ये स्वयंपाक करते पण तिला त्या पूर्वजांचं स्मरण आहे किंवा अतिशय श्रद्धेने तो स्वयंपाक करते, तर तिने श्राद्ध केलं खऱ्या अर्थाने. कळालं ना? आता आपण कर्म आणि कर्मावरची श्रद्धा हा विषय थोडा वेगवेगळा केला तर कर्म करण्याचं अधिकार नाही दिलेला आहे, तर कर्म करण्याचं जबाबदारी दिली आहे. फरक आहे, मोठा आहे फार. कर्माचा जो विभाग आहे ना त्याची जबाबदारी पुरुषांवर दिली आहे, कारण स्त्रियांवर त्यावेळेस दुसरे जबाबदारी असतात.
स्त्रियांना जबाबदारी आपण, आणि स्त्रिया श्रद्धाप्रधान आहेत, पुरुष जो आहे तो क्रियाप्रधान आहे. म्हणजे दोघांची प्रधानता काय आहे असं जर आपण विचार केला तर हा क्रियाप्रधान आहे आणि ती भावप्रधान आहे. म्हणजे आपण सर्वसाधारण जरी पुरुष आणि स्त्रीमधला जर आपण भेद पाहिला तर या भेदामध्ये स्त्री ही भावनाप्रधान असते आणि पुरुष जो आहे तो कर्मप्रधान असतो. या कर्मप्रधानतेमुळे प्रथा झाली, प्रथा किंवा प्रघात हे शास्त्रामध्ये कुठे लिहिलेलं नाही आहे, पण हा प्रघात झाला असा की पुरुषाने ते विधिविधानाचं काम त्यांनी करावं आणि या विधिविधानाला लागणारी जी सामुग्री आहे ती सामुग्री ही स्त्रीने तयार करावी. म्हणजे जबाबदारीचे विभाग केलेले आहेत. मुद्दा कुठे म्हणजे वादाचा नाही आहे इथे. हा, कळालं ना? तर तो अधिकार म्हणून असा नाही आहे, तर ती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे दिलेली आहे. कळालं ना? ठीक, आशीर्वाद. Shri Swami Samarth. वेळ संपत आलेला आहे. आता पुढच्या रविवारी आपण अजून कोणाला भेटायचं असेल, बोलायचं असेल ते आपण बोलू शकतो. हां, बाकी सगळ्यांना खूप आशीर्वाद आहे माझा. स्वामींची कृपा. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. Shri Swami Samarth.
Samarth Maharaj की जय.
जय.